मरियाई माताच्या नावाने चांग भलं. नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मान तालुक्यातील परकंदी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला जे मंदिर दिसत आहे ते मरियाई माता महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये यात्रा भरत असते. खरं तर ही यात्रा केव्हापासून सुरुवात केलेली आहे या यात्रेला, किती दिवसाची यात्रा आहे आणि मरियाई माता हे नाव, अ, या देवीचा इतिहास काय आहे, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहे ते परकंदीकर. मरियाई माता मंदिर परिसरात आपण आलेलो आहोत. आपल्याला मंदिर दिसत आहे. खरं तर अतिशय आकर्षक पद्धतीने हे मंदिर बांधलेलं आहे. थेट आता आपण मंदिराच्या आवारातच आलेलो आहोत, परिसरातून आवारात आलेलो आहोत आणि देवीचं जे ठाण आहे त्या मूळ ठाणाचं आपल्याला दर्शन अ, झालेलं आहे. हे मूळ ठाण देवीचं आहे. आपल्याला देवीचं दर्शन अ, झालेलं आहे. खरं तर खूप मोठी परंपरा जोपासलेली आहे आणि आता मूर्ती मंदिरात बसवलेली आहे. मोठ्या मंदिरात ही मूर्ती आपल्याला दिसत आहे. त्या देवीचं आपल्याला दर्शन होत आहे. खरं तर परत पर याच मंदिर परिसरात दुसरे एक देवाचं ठाण आहे, त्या ठाणाचे आपल्याला दर्शन झाले.
नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा.
अ, माझे नाव किसन बाबा पिंगळे.
बर, आता एक सांगा की आपल्या देवीचा इतिहास, मरियाई माता महालक्ष्मी देवीचा इतिहास काय आहे?
अ, आपला मर्याय माता महालक्ष्मीचा इतिहास मत- म्हणजे या ठिकाणी पूर्वीवत अ, हे मूळ स्थान आहे.
हे मूळ ठिकाण.
हा.
बर.
या ठिकाणी वडाची झाडं मोठमोठी होती.
म्हणजे जंगलमय.
हा. आणि या ठिकाणी अ, पहिलं राजाचं पण या ठिकाणी वात्सल्य होतं. या ठिकाणी राजा राहत होता.
राहत होता.
हा. त्या काळापासून अ, हे मंदिर म्हणजे इथं स्थान आहे. या वडाच्या खोडात स्थान निर्माण झालेलं होतं.
बर.
इथून थोडंसं या ठिकाणी गाव पण या साईडला होता पहिलं आपलं.
बर.
अ, नंतर थोडंसं अ, पूर्वीचं जे आजार, कॉलरा, प्लेग वगैरे काय जे होते, त्यामुळे काही कारणास्तव गाव थोडंसं वड्याच्या पलीकडच्या साईडला गेलं.
कॉलरा वगैरे त्या काळातले होते,
तिथून अ, अ, रोडच्या कडेला. त्याच्यानंतर अ, या ठिकाणी अ, पूर्वीच्या लोकांनी त्यांच्या पद्धतीनं थोडासा कार्यक्रम त्यांनी चालू ठेवला होता. गावची अ, चैत्री पौर्णिमेला महिला वगैरे यायच्या, त्यांचा घरचा स्वयंपाक करून पोळ्या वगैरे घेऊन या ठिकाणी येणार, तळी वगैरे उचलायचे. या ठिकाणी पूर्ण गाव जमा होत होतं.
त्याचंच थोडंसं रूपांतर म्हणून नंतर काही मुंबईकर मंडळींनी, म्हणजे त्यांचं खरंच आभार आहे, मुंबईकर मंडळींनी याच्यात थोडासा सहभाग घेऊन आपलं हे आप, आपलेच मुंबईकर या गावचेच सुपुत्र, हा व्यवसाय नोकरी वगैरे याच्यासाठी पोटासाठी बाहेर गेलेले आहेत.
आपलेच मुंबईकर, हा, जे पुणे व्यवसाय नोकरी निमित्त गेलेले,
त्यांनी आपल्या ग्रामदैवताचं, आपल्या गावच्या देवाचं काहीतरी लागतं म्हणून त्यांनी थोडंसं यात लक्ष घालून, हा त्यांनी यात लक्ष घालून मंदिराचा परिसर तयार करून विकास केला.
आशीर्वाद पाठीशी आहे, मंदिर परिसर म्हणजे विकास केला,
त्याच्यानंतर थोडंसं या ठिकाणी पहिले एक शेड, पत्र्याच्या शेडचं मंदिर तयार केलं होतं.
हम्म
त्याच्यानंतर मग हे गावची वर्गणी स्वरूपात गावातून थोडीशी देणगी घेऊन त्यांनी काय घातले मदतीनं
म्हणजे भक्तांच्या आणि ग्रामस्थांच्या मदतीतून आज मंदिर परिसर विकास झालेला आहे.
या ठिकाणी मंदिर स्लॅब स्वरूपाचं टाकून त्याच्यावरती कळस बसवलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडंसं थोडासा नवीन पिढीच्या डोक्यात थोडा विचार आला की आपण या ठिकाणी यात्रा भरवू. मग एक महिला म्हणजे म्हातारी बिचारी होती, तर त्यांच्या म्हणजे पारुबाई पिंगळे म्हणून होती, त्यांनी एक काही लोकांना गावातल्या असं सांगितलं की काय ना काय आपण उत्सव या ठिकाणी साजरा करा,
हम्म करा म्हणजे यात्रा करा, उत्सव करा, पण काहीतरी कार्यक्रम देवीचा करा.
काहीतरी करा, देवाचं काहीतरी करा तुम्ही.
हा,
तर त्यावेळेला गावातल्या काही लोकांनी याच्यावर विचार करून थोडंसं रोपटं तयार करून पहिल्या वर्षी भाजी भाकरी घालून सुरुवात केली.
सुरुवात केली.
मग बाकीच्यांनी सगळ्यांनी त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन विचार केला की आपण यात्राच भरूया.
बर
तेव्हापासून माघ महिन्यात आपण या ठिकाणी यात्रा नेहमीप्रमाणे भरवत असतो.
बर आज किती वर्ष आहे?
आता साधारणतः एक सातवं वर्ष आहे.
सत्तर वर्ष.
हा, त्याच्यानंतर नेहमीप्रमाणेच आपला जे शेड्यूल असेल तो कार्यक्रम घेतला आणि त्याच्यात मागच्या तीन वर्षापासून थोडासा अजून थोडा भर पडावा म्हणून या ठिकाणी कुस्त्यांचा कार्यक्रम वाढवला. या ठिकाणी या मागच्या तीन वर्षापासून कुस्त्या पण या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या होत असतात.
धन्यवाद दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव हनुमंत शिवाजी पिंगळे. प्रथम माणदेश भूषणचं मी अभिनंदन करत आमच्या या छोट्याशा परकंदी गावात तुम्ही आला आणि एक आमचं परकंदी गावचं ग्रामदैवत असलेले मरिमाता देवी, या देवीचा एक तुम्ही आढावाच म्हणलं तर एक छोटंसं ग्रामदैवत आहे, त्या ठिकाणी आला त्याबद्दल मी ग्रामस्थाच्या वतीने प्रथम तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद. दादा, विषय असा आहे की आता आपल्या ह्यांनी सांगितलेला आहे देवीचा इतिहास, यात्रा कशी भरते. यावर्षी यात्रेचे कार्यक्रम म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसे आहेत?
आमचा या वर्षीचा यात्रेचा कार्यक्रम, आमची या वर्षीची यात्रा सात तारखेला आहे,
सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस.
सात फेब्रुवारी हा दोन हजार सव्वीस आमच्या या वर्षीच्या या रोजी यात्रा आहे. यात्रेचा कार्यक्रम म्हणचाल तर आमचे अ, सकाळून गावातून आपल्या मरिमाता देवीची अ, जे आपलं गाव आहे त्या मेन ठिकाणून गावची पालखी निघते देवीची.
सकाळी.
हा, सकाळी ती तिथून पालखी निघते वाजत गाजत. आपले सनई सुरवाले असतात, गावातील लेझीम मंडळ असेल, थोडंसं अजून डी जे असेल, अशा स्वरूपात गावातून प्रदक्षिणा घालून, गावाला प्रदक्षिणा घालून अशीच पालखी या ठिकाणी मंदिरावरती येते. इथं आल्यानंतर जी इथं देवीची काय आपला पूजा विधी करायची असेल, देवीला साडी नेसवणे असू द्या, जे कार्यक्रम असेल ते कार्यक्रम या ठिकाणी होतो.
जे काही कार्यक्रम
त्यानंतर अ, इथंच अ, बाकी महाप्रसाद असतो ग्रामस्थांच्या वतीने. तर तो महाप्रसाद इथलं सगळं झाल्यानंतर इथं महाप्रसादाच्या पंक्ती बसवल्या जातात. त्यानंतर आम्ही बरोबर अ, चार वाजता एक ग्रामस्थांच्या मदतीनं मदतीनं तरुणांच्या मदतीनं एक यात्रेचं स्वरूप वाढावं, यात्रा थोडीशी मोठी व्हावी म्हणून आम्ही एक तीन वर्षापासून निकाली जंगी कुस्त्याचं मैदान आयोजित करतो.
पहिलं अ, आता कुस्त्या या वर्षी असणारच आहेत, म्हणजे यात्रे दिवशीच आहेत का दुसऱ्या दिवशी?
हो आहे. हा, यात्रे दिवशी यात्रे दिवशी चार वाजता आम्ही कुस्त्याचं मैदान करतो.
पहिली कुस्ती कितीची आहे म्हणजे साधारण?
आम्ही कसं करतो, एक पहिली कुस्ती अ, आपले लहान मुलांना बी प्रोत्साहन मिळावं म्हणून एक पन्नास रुपये बसणं, ही शेवटची कुस्ती आम्ही तीन हजारापर्यंत करतो. चांगले चांगले नामांकित पैलवान खेळा येतात, तसं आम्ही सांगतो त्यांना, सांगतो आमचं गाव छोटं आहे, आमच्या गावात अ, कुस्ती खेळण्याची आवड नाही, पण एक आमचे काय अ, जो किसन आहे आमचा किसन पिंगळे हा एकटाच कुस्ती खेळत होता गावामध्ये, पण आता तो थोडासा हे झाल्यामुळे कुस्तीपासून लांब गेला, पण एक त्याला आवड होती म्हणून तो म्हणला की आपण बी या यात्रेच्या निमित्त आपण कुस्तीचं मैदान करू. आपल्या गा- गावातील तरुणांना जर त्याचा वेड लागलं किंवा त्या क्षेत्रात गेले तर चांगलं होईल. त्या मदतीनं आम्ही ते कुस्ती मैदान भरवतो.
अ, धन्यवाद बाबा, पुढे या तुम्ही.
मारुती माधव पिंगळे, मी परकंदीचा राहणार आहे.
बर बर आता ह्या दोघांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे कुठले कार्यक्रम आहे, देवीचा इतिहास सांगितलेला आहे. तर अ, क- काय सांगचाल अजून यात्रेत कसं काय पूर्ण करते ती आपली यात्रा?
यात्रेची
अजून काय अ, बदल करावेसे वाटतात काय बाबा तुमच्या बघितलेले आहे पूर्वी तुम्ही अ, देवीचा इतिहास पण तुम्ही काय सांगताल त्या सर्वांना?
पूर्वी देवीचा इतिहास काय आहे, ही देवी वडाच्या खोडातून उगम पावलेली आहे आणि त्या वडाच्या खोडात एक छोटीशी अशी आम्ही कमान बनवली होती पूर्वी. त्या पूर्वीच्या काळात ह्या परकंदी गावावर संकट मोठं कोसळलं आणि गाव बिहून निघून चाललं होतं. त्यावेळेला देवीने गाव तिथं थांबवलं बस
आपल्याच हद्दीत.
वडाच्या पाड्यात.
आपल्या हाती. आणि ज्या वेळेला ती गावावरलं संकट दूर जा देवीने केलं त्यावेळेला तेव्हापासून गावाला हे सोपं पडलं. सोपं पडल्यापासून गावाने चैत्री पौर्णिमेला तिला उत्सव करायला सुरुवात केली होती. तर ते कसे करत होती, आपली गावातनं पालखी काढायची, चार दोन लोक ग्रामस्थ जमायची आणि ते जमत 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 तिथे याची आनंद झाल्यामुळं पोळी पुरणपोळीचं जेवण बनवायची. एवढं वावर पुरत नव्हतं. आणि पूर्वी ह्या देवीचा असा वड होता, ढवळ्या दिवसा अंधार पडत होता, एवढा मोठा वड होता आणि त्या वडाच्या खोडात ही उगम पावली. आणि ते गावाला सोपं पडल्यानंतर हे आता थोडस बदल होत गेला काळानुसार.
काळानुसार,
मग या नवीन तरुण मंडळाने पोरांनी आपलं आईला म्हणली आपल्या गाव गाव बाहेर काय काय घडते या आणि आपली देवी अजून अंधारातच आहे, तर मग आपल्या बी देवीचा एक उत्सव आपण तयार करूया.
पोराने
मग यांनी आपली ते जे फक्त चैत्री पौर्णिमेला जे होत होतं ते परत तरुण मंडळाच्या विचारानं म्हणले, अरे आपल्या गावामध्ये सात दिवसाचं पारायण होतं या, सप्ताह होतो या, पाहुणी रावळी आपली नातेवाईक सगळी येतात, मग त्यालाच जोडून आपण यात्रा घेऊया ना, सगळ्याला लाभ मिळेल. हे घडवून शिनी हे या वेळेवर यात्रा धरलेली आहे. तर त्यावेळे पिलिकातनं ह्यातनं ह्या आईनं मरीमातानं बचवले म्हणून आता ही परकंदी गाव ह्या जाग्यावर आहे. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बाबा, तुम्ही खूप छान माहिती सांगितली. अं, दा- दादा तुमचं नाव सांगा आता.
नमस्ते, मी उमेश रघुनाथ पिंगळे. अ, जर बघायला गेले तर सालाबादप्रमाणे आपण अ, यात्रा तर भरवतच होतो, पण अ, किसनने सांगितल्याप्रमाणे आपण अ, सात वर्षापासून मोठी यात्रा आपण ह्या या ठिकाणी अ, त्याचं नियोजन करत आ- आ- आहोत. तर म ग्रामस्थांचा प्रतिसाद असतोच, पण मुंबईकर मंडळी इथे येऊन त्याला थोडा हातभार लावतात आणि त्याचं एक मोठ्या प्रमाणात अ, ते स्वरूप प्राप्त होतं. तर सांगायचं हेच आहे की ज्या ज्या मरीमातेने त्यावेळी आम्हाला वाचवलं त्या मरीमातेचं आम्हाला काही देणं असतं, त्यासाठी आम्ही अ, मरीमातेचा हा अ, उत्सव मोठ्या अ, श्रद्धेने आम्ही अ, इथून पुढेही असाच साजरी करू. धन्यवाद.
अं, दादा अजून एक अं, प्रश्न आहे की अं, तुम्ही आता नोकरी व्यवसाय काय करता, म्हणजे इथं आहात का पुणे मुंबईला आहे?
अ, मुंबईला असतो आम्ही.
बर, आता खास अं, मुंबईकर आहेत, म्हणजे व्यवसाय नोकरी निमित्त आहे, तर या येणाऱ्या यात्रेच्या निमित्तानं अं, देवीच्या आपल्या देवीच्या साक्षीनं काय सांगता येईल की बाबा आता परिसर डेव्हलप झालेला आहे, अ, तर अजून काय मुंबईकरांना आव्हान करचाल?
हम्म, हम्म, हम्म. अ, नक्कीच
यात्रेतला बदल, अ, विकासाच्या स- संदर्भानं अजून काहीतरी वाटतं की आपल्याला काहीतरी करावं, तर थोडीशी जबाबदारी अ, बाहेरच्या लोकांच्यावर टाकली तर ते अजून आपल्याला सोपं जातं या भागातल्या म्हणजे गावातल्या लोकांना.
नक्कीच अ, विशेष अ, विशेष बघायला गेलं तर अ, ज्या पद्धतीने ग्रामस्थ काम करत आहेत अ, त्यांच्याही काही मागण्या असतात. सो त्या मागण्या जेव्हा मुंबईकर मंडळींना अ, म- आपले ग्रामस्थ देण्याचा प्रयत्न करतात तेव्हा अ, आम्ही अ, मुंबईकर म्हणजे ग्रामस्थ आहोत पण मुंबईकर त्या ठिकाणी मुंबईच्या ठिकाणी अ, एक अ, सभा घेतो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पद्धतीने अ, प्रत्येकाला काही काही देणं होत असेल तर त्या पद्धतीने आपण नक्कीच अ, मोठ्यात मोठं देणं मागणी जी असेल ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो.
भविष्यात अजून आपल्याला यात्रा वाढली पाहिजे, मंदिर परिसर विकास झाला पाहिजे, असा हा विचार तुमचा होत आहे आणि भविष्यात त्या पद्धतीने तुमची मुंबईकर असतील, अ, ग्रामस्थ असेल, हातात हात घालून देवीच्या साक्षीने तुम्ही चांगलं काम करू शकता.
नक्की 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 वाटचाल चालू आहे. नक्की करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
प्रयत्न. अ, धन्यवाद.
नमस्कार,
अ, बाबा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव आप्पा करे.
आप्पा करे.
हम्म.
अ, बाबा, विषय असा आहे की आता सर्वांनीच सांगितलेला आहे, पण प्रश्न पडतो की आपलं गाव अ, हे सांप्रदायिक म- मध्ये आहे, पारायण सोहळा पण भरतो, ही यात्रा भरते, अजून एक यात्रा भरते,
हां, मंदिर मंदिर आहे. हो, सप्ताहिक चालू असतो.
अ, ती
सप्त्यानंतर आपले देवीचा कार्यक्रम असतो.
असं हे तुमचं नियोजन असतं.
हा, नियोजन असतं.
ब- अजून काय तरुण पोरांना काय सांगताल अजून?
तरुण पोरांचाही चालूच आहे. अजून या वाढण्याचा प्रयत्न आहे. अजून बी यात्रा पुढे वाढावी असा त्यांचा प्रयत्न चालू आहे.
प्रयत्न आहे. म्हणजे तरुणांनी तुम्ही ज्येष्ठ असं एकत्र येऊन चांगलं म्हणजे इतर गावांना खरंच एक प्रेरणादायक तुम्ही काम करत आहात.
यात्रा वाढवितच आहे. हम्म. आणि छोटंसं गाव आहे आमचं. छोटंसं गाव असून बी प्रयत्न पुढे चालूच आहे.
गाव छोटस आहे पण अ, अ, आज तुमचं अग्रक्रमाने नाव घेतलं जातं. माण तालुक्यात परकंदी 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 हे घेतलं जातं, पण त्या दृष्टीने तुमचं गाव सर्व क्षेत्रात अ, भर टाकत आहे.
हम्म. टाकत आहे यात्रेत ह्यात सगळ्यात.
म्हणजे प्र यात्रे यात्रेत म्हणा, म्हणजे सर्वच सर्व क्षेत्रात तुमचं गाव कार्यरत आहे. त्याच्यामुळे तालुक्यात आज परकंदी म्हटलं की काहीतरी वेगळं तुम्ही सातत्यानं करत आहात. त्याच्यामुळे कार्यक्रम आहेत, प्रशासनात असेल, इतर गोष्टीत आज वारकरी संप्रदाय सरकार असा महाराजांचा मठ तुमच्याकडे आहे.
देवीचा कार्यक्रम हे सगळं सप्ताह आहे, सगळे सगळे. हो, मोठे
त्याच्यामुळं छोटस पण नाव मोठं आहे, गाव छोटं पण नाव मोठं असे परकंदी गाव आहे.
छोट नाव मोठं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
अं, अजून मी एक सांगेन आवर्जून तुम्हाला परकंदी गावचा एक इतिहास. परकंदी गाव असं आहे की शंभर टक्के मधले नव्वद टक्के लोक आध्यात्मिक आहे. ह्या गावामध्ये इंचगिरी रसाळ संप्रदाय, श्री श्रीकृष्ण मंदिर आहे, म्हणजे एक मानभव पंत फलटण सारखे मोठे मंदिर आहे, त्या ठिकाणचेही लोक या ठिकाणी. अध्यात्मात शंभर टक्के मधले नव्वद टक्के लोक अध्यात्म क्षेत्रात आहेत. दुसरं एक मी तुम्हाला विशेष सांगेन, एक परकंदी गावचा विशेष, की परकंदी गाव असं आहे की जे माझ्या एजची तरुण आहे, तुम्हाला दिसतात किसन असू द्या, मी असू दे, सीताराम, ही जी सगळी मुलं आहेत पंचवीस वीस पंचवीस ते पस्तीस चाळीसच्या एज मधले आहेत, सगळे अध्यात्मात आहेत, सगळ्यांच्या गळ्यात माळ आहे. आणि असं काय सांगितलं नाही की बाबा तुम्हाला आवर्जून या तुम्ही माळ घाला. इथं जे आमच्या पूर्वजांनी चाललेलं काम आहे पिढ्याने पिढ्या, म्हणजे माझं वडील असू द्या आणि आध्यात्मिक क्षेत्रात आहेत, म्हणजे त्यांची ओस घेऊन ती काय करतात ती बघून आमच्या घरांची परंपरा अशी चालत आलेली आहे. आणि परकंदी गावचा असा इतिहास आहे की सगळे आध्यात्मिक क्षेत्रात आहे. परकंदी गावात व्यसन करणाऱ्याची संख्या कमी आहे, सगळी मुलं काय मुंबईला आहेत, कारण इथं तेवढी जमीन नाही, पाणी नाही, आपला दुष्काळी पट्टा असल्यामुळे बाहेर जाऊन जे ते जे त्याच्या पद्धतीने काम, कोण ड्रायव्हर असू द्या, रंग कामगार असू द्या, सगळ्या पद्धतीने काम करतात. आणि गावचं काय असं यात्रा उत्सव असली की सगळे मिळून येऊन एक गुन्ह्या गोविंदाने यात्रा उत्सव पार पाडतात. आणि त्यामध्ये आम्हाला या वरिष्ठांचा लय मोठा सहभाग असतो, ते आम्हाला सतत मार्गदर्शन करत असतात, पोरांना आपल्याला असं करा तसं करा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते आम्ही सर्व तरुण पिढी एक चांगल्या पद्धतीचं गावातलं कार्यक्रम असू द्या, अध्यात्म असू द्या, आणखी सामाजिक असू द्या, त्याच परकंदी गावात एक शिव अहिल्या बहुउद्देशीय सेवा मंडळ हे आम्ही स्थापन केलं आहे. त्या माध्यमातून आम्ही गावात काय समाजसेवाची काम करायची असतील त्याही माध्यमातून आम्ही तेही काम करतो. अशा पद्धतीने हा आमच्या परकंदी गावचा इतिहास आहे. तरुण मुलं व्यसनाधीन नाहीत, चांगल्या मार्गाला आहेत. माझा तुमच्या माध्यमातून हेच सांगणं आहे की आपल्या सर्व तमाम देशाला म्हणसाल तर आणि दुसरा एक इतिहास आहे, या परकंदी गावात एक गाव एक गणपती.
एक गाव एक गणपती.
या एक गाव एक गणपती असून सलग दहा दिवस प्रत्येक संध्याकाळी अन्नदान त्यामध्ये असते. आमच्या परकंदी गावातील ग्रामस्थ अन्नदान करतात. म्हणून माझा एकच तुमच्या न्यूजच्या माध्यमातून संदेश असेल की सर्व तरुणांनी व्यवस्थित राहावं, चांगलं राहावं, व्यसनाधीन होऊ नये, हीच माझी एक तरुण म्हणून मी सर्व तरुणांना भावनिक आवाहन करतो.
धन्यवाद. खरं तर परकंदीकर ज्येष्ठ आणि तरुण हे आपल्या माणदेश भूषणशी बोललेले आहेत. खरं तर प्रेक्षकांनी सगळं ऐकलेलं आहे. खरं तर परकंदीकर नेहमीच सातत्याने सांगत होते की आमचं गाव छोटं आहे, छोटं आहे, पण छोटं आहे पण नाव त्यांनी मोठं केलेलं आहे. खरं तर आज किसन पिंगळे यांनी सांगितलंय की ठीक आहे, म्हणजे आम्ही आज कुस्त्या भरवतोय, आमची कुस्त्याची रक्कम बारीक असली तर एक आमच्यातली ऊर्जा आहे, ऊर्जा आहे ही खरं तर परकंदीकर जोपासतात.
ऊर्जा आहे.
कारण कुस्तीसारखा खेळ आहे हे कुठंतरी कमी लोपावत चालत असताना सुद्धा परकंदीकरांनी तो जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे, चालू मार्ग ठेवलेला आणि ज्योत म्हणतात कोणती ज्योत कायम तेवत ठेवलेलं आहे.
चालू मार्ग.
दुसरा प्रश्न खरं तर व्यसनाधीनता आहे. खरं तर आज वारकरी संप्रदायाचं रसाळ दादा महाराजांचं कार्य हे तर चालतंय. खरं तर परकंदीकर नेहमीच सातत्याने छोटं काम म्हणतात, हे मला प्रश्न पडतो, पण काम प्रत्येक क्षेत्रात ठेवलेलं आहे. तिसरं काम त्यांनी सांगितलेलं आहे की एक गाव एक गणपती. खरं नरवणेकरण नरवणेकरानंतर आपलं परकंदीचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्रात खरं तर आपले दोनच तालुक्यातली गाव आहेत की ते महाराष्ट्राला देशाला दिशा देणार आहेत. असं छोटंसं कार्य पण तुमचं चालवलं आहे. असे विविध काम आहे. खरं तर अजून तिसरा प्रश्न आपल्याला नेहमी दिसतो की तरुण मुलांनी ज्येष्ठ एकत्र कधी येत नाहीत, कारण दोन दिशेने दोन दिशा जाणारी आहेत. पण आज ज्येष्ठ आणि तरुण एकत्र येऊन कुठलाही निर्णय घेताना एक एकत्र येत आहेत. खूप मोठं खरं तर काम हे ज्येष्ठ आणि तरुण करत आहेत. इतर गावात हे दिसत नाही, पण आपल्याकडे चित्र दिसत आहे आणि वारकरी संप्रदाय सुद्धा तरुण आज परंपरा चालवत आहेत. कुणी सांगायची गरज नाही आम्हाला माळ घालायची, खरं तर आम्हाला चांगलं काय वाईट करतं हा संदेश सुद्धा खरं तर या तरुणांनी दिलेला आहे. खरं तर यात्रा भरत आहे, यात्रा जुना इतिहास पण आपल्या माणदेश भूषणशी बोलताना यांनी सांगितलेला आहे. खरं तर परकंदीकरांनी खूप मोठा आदर्श आज माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेला आहे. प्रत्येक गोष्ट एक छोटी असेल का पण मोठी करण्यात आहे, तेवत ठेवण्याचं कुस्तीसारखं क्षेत्र असेल, वारकरी संप्रदाय असेल, मी छोटीशी यात्रा पण आपल्या गावाला भरली पाहिजे, हा खरं तर तुमचा फार मोठा जो हे आहे विचार, तो तुम्ही विचार सुद्धा पुढे नेत आहे, त्या विचाराला गती देऊन परिसर सुद्धा विकास केलेला आहे. खरं तर या सर्व परकंदीकरांना माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद आहे आणि त्यांचीच भावी वाटचाल आहे परकंदीकराची प्रत्येक क्षेत्रातील, त्या क्षेत्रातील वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
हो.
लक्ष्मी आई.